नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. sankranti हा तीन दिवसांचा सण असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी संक्रांतीसाठी सर्व महिला डोक्यावरून स्नान करतात, म्हणजे केस धुतात आणि या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ सुद्धा टाकले जातात. या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी आणि तीळ टाकून एक मिक्स भाजी केली जाते, ज्याला खेंगाट म्हटलं जातं. बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते, पण या दिवशी आवर्जून प्रत्येक घरामध्ये तीळ लावून केलेली भाकरी आणि हे जे खेंगाट जो पदार्थ आहे तो खाल्ला जातो. भोगीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी सुद्धा स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकले जातात आणि स्नान केलं जातं. बरेच जण तर या संक्रांतीच्या दिवशी तीर्थस्नान असेल, गंगा स्नान असेल हे आवर्जून करतात, कारण संक्रांतीला स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी विशिष्ट वस्तूंचे दान सुद्धा केले जाते. वर्षातील हा दानासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा एक दिवस आहे आणि यंदा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर या दिवशी sugad pujan करण्याचा मुहूर्त असतो, त्या मुहूर्तामध्ये सुगड पूजा सुद्धा केली जाते. तो मुहूर्त काय आहे तो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे संक्रांतीचा करी दिन, ज्याला किंक्रांत म्हटलं जातं. किंक्रांत संक्रांतीचा करी दिन हा अशुभ मानला जातो. या दिवशी काही शुभ कामं केली जात नाहीत, पण आवर्जून काही गोष्टी अशा आहेत ज्या या दिवशी केल्या जातात आणि त्या गोष्टी केल्याशिवाय हा जो संक्रांतीचा तीन दिवसांचा सण आहे तो पूर्ण होत नाही. त्या काय गोष्टी आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत त्या सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर संक्रांत म्हटलं की जे लहान मुलं आहेत, जे पाच सात वर्षापर्यंतचे मुलं मुली आहेत त्यांना बोरन्हाण केलं जातं. तर या कंक्रा किंक्रांतीच्या दिवशी आपण बोरन्हाण करू शकतो का, हळदी कुंकू करू शकतो का? किंक्रांत हा अशुभ दिन आहे. मग आपण जेव्हा कोणतीही पूजा करतो तर त्याच्या दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत असतो, म्हणजे ती पूजा उचलत असतो. तर आपण संक्रांतीच्या दिवशी sugad pujan केलेलं आहे, मग किंक्रांतीच्या दिवशी ती पूजा उचलावी का? आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यंदा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सोमवारी भोगी आलेली आहे, चौदा जानेवारीला संक्रांत आहे आणि पंधरा जानेवारीला बुधवारी sankranti कर म्हणजेच किंक्रांत आहे.
sugad puja करण्यासाठी यंदा जवळजवळ दिवसभराचा मुहूर्त आहे. म्हणजे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत कधीही आपण sugad pujan जे आहे ते संक्रांतीच्या दिवशी करू शकतो. संक्रांतीचा उपवास सुद्धा केला जातो. हा जो उपवास आहे ना तो sugad pujan करेपर्यंत उपवास धरला जातो आणि sugad pujan आपलं करून झालं, आपला वौसा करून झाला की हा उपवास सोडला जातो. संक्रांतीचा उपवास सोडण्यासाठी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि हे पूर्णावरणाचा स्वयंपाक खाऊन हा उपवास जो असतो तो आपल्याला सोडायचा असतो. दिवसभरासाठी वगैरे काही नसतो, फक्त sugad pujan होईपर्यंत हा उपवास असतो. आणि तुमच्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जात नसेल तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या भागामध्ये जे काही बनवलं जातं ते पदार्थ खाऊन हा संक्रांतीचा जो उपवास असतो तो सोडायचा असतो. संक्रांतीच्या दिवशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे या दिवशी स्नान आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. तर यंदा दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, तीळपात्रदान, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती आपल्याला जे शक्य होईल ते दान जे आहे या संक्रांतीच्या काळामध्ये करायचं आहे. म्हणजे चौदा तारखेला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये जे काही दान शुभ मानलं गेलेलं आहे आत्ता सांगितलेलं, यापैकी यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. आता संक्रांतीची कर, तर कर जी असते ना ती वर्षभरामध्ये सात करी येत असतात. म्हणजे बघा, पहिली म्हणजे ही आपली संक्रांतीची कर असते, दुसरं म्हणजे होळी असते, तर होळीच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा कर असते. तर या पद्धतीने जसं की बघा सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, तर या ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण करीदिन मानत असतो. तर या प्रकारे वर्षभरामध्ये सात करी असतात. तर या सातही करी करीदिन जे असतात तर यामध्ये सारखेच नियम असतात. म्हणजे काय गोष्टी कराव्यात, काय गोष्टी करू नयेत, तर हे सारखेच नियम असतात. करीदिन हा जो आहे या दिवशी भांडणं, मोठ्याने बोलणं, घरामध्ये आरडाओरडा करणं या गोष्टी आवर्जून टाळल्या जातात. आणि तुम्ही आपली आजी पणजी याकडून तर आपण लहानपणापासून ह्या गोष्टी ऐकलेल्याच आहेत. कारण का की म्हटलं जातं या दिवशी जर आपण भांडणं, आरडाओरडा, कोणाशी दुश्मनी वगैरे गोष्टी केल्या तर त्या वर्षभर आपला पाठ सोडत नाहीत. आपल्या घरामध्ये वर्षभर त्या गोष्टी ज्या आहेत त्या होत राहतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये त्याचबरोबर समोरून जरी कोणी आरडा ओरडा आपण आपल्याशी भांडण्याचा वगैरे प्रयत्न केला तर आपल्याला शांत राहायचं आहे. कारण आपण प्रत्येक जणच प्रयत्न करत असतो की माझ्या घरामध्ये, माझ्या परिवारामध्ये सुख शांती असावी आणि त्यासाठीच वेगवेगळे सण असतील, वेगवेगळे उपाय, सेवा या गोष्टी आपण करत असतो. त्यामुळे करीच्या दिवशी भांडणं करणं, कोणाशी वादविवाद करणं, भले तुम्हाला कोणाचा राग आलेला आहे, समोरची व्यक्ती चुकीची आहे, तरी सुद्धा या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, अमावस्या म्हटलं किंवा असे काही दिवस असतात की त्या दिवशी केलेल्या काही ज्या वाईट गोष्टी असतात ना त्या खूप त्रास देत असतात, त्या आपल्या काही केला पिच्छा सोडत नाहीत. त्याच्यामुळे जसे चांगले लोक असतात तसेच वाईट सुद्धा लोक असतात, जे काही अशा तिथी असतात त्या तिथींवर त्या काही गोष्टी करत असतात. त्यामुळे या दिवशी कोणाच्या घरी काहीही खाणं टाळायचं आहे. स्पेशली कोणताही पांढरा आणि गोड पदार्थ या दिवशी दुसऱ्यांच्या घरी खायचा नाहीये. कोणी तुम्हाला फोर्स करत आहे की हा खा किंवा हे तुम्ही खाच, तर अगोदर समोरच्याला खायला लावा, समोरच्याने खाल्लं तर ते खा. म्हणजे तुम्हा तुम्हाला जे दिले त्यातलंच, त्याने वेगळं घेतलेलं आहे, तुम्ही वेगळं घेतलेलं आहे, तर तुम्हाला त्यातलं प्रत्येक जणच असं नाही पण बऱ्याच ठिकाणी असं असतं. या गोष्टीतून वाईट गोष्टी केल्या जातात. त्याच्यामुळे पांढरे आणि गोड पदार्थ खाणं टाळायचे आहेत. त्याचबरोबर विड्याचं पान असेल, लवंग असेल, वेलदोडा ज्याला इलायची म्हटलं जातं ती सुद्धा या दिवशी खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर आपले कपडे असतील, केस विंचरल्यानंतर जे केस ग-, गळतात तर हे जे केस आहेत ते उघड्यावर टाकायचे नाहीयेत, शक्यतो या दिवशी ते फेकायचेच नाहीयेत. कपडे वगैरे जे असतील ते सुद्धा आपल्या नजरेसमोर वाळू वगैरे घालायचे आहेत आणि स्वच्छता राखायची आहे. शक्य झालं तर या दिवशी जी काही घरात राहून आपल्याला कामं करता येतील ती करायची आहेत. आता ज्यांना जॉब आहे, जे बिझनेस वगैरे करतात पुरुष मंडळी, त्यांना तर बाहेर जावं वगैरेच लागतं, पण आपण घरातील महिलांनी जेवढं शक्य होईल तेवढं या दिवशी नामस्मरण, तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांचं नामस्मरण दिवसभरामध्ये जास्तीत जास्त करा. यामुळे जी काही निगेटिव्हिटी किंवा आपल्या कुटुंबावर, परिवारावर जी काही निगेटिव्हिटीचं सावट या दिवशी असतो, ज्याला आपण असं म्हणतो की जड दिवस आहे हा, खूप भीती वाटणं किंवा काहीतरी होईल का, छातीत धडधड होणं, अशा गोष्टी ज्या आहेत या कुठेतरी कंट्रोलमध्ये येतील. जसं बघा आपण चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, या दिवशी जास्तीत जास्त सेवा करत असतो. त्याच प्रकारे तुम्ही या दिवशी गीतेतील पंधरावा अध्याय याचं पठण करू शकता किंवा तुमच्याकडे जर एखादा कोणता ग्रंथ असेल तर त्याचं एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. जे स्तोत्र मंत्र तुम्हाला येत असतील ते तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त वाचू शकता, म्हणू शकता किंवा तुम्हाला काहीच शक्य नसेल तर या दिवशी मोबाईलवर किंवा टी व्हीवर जे स्तोत्र मंत्र तुम्हाला आवडतात किंवा ज्या देवाला गुरूंना तुम्ही मानता त्यांचे स्तोत्र मंत्र टी व्हीवर मोबाईलवर लावून तुम्ही घरामध्ये ऐकू शकता. आता संक्रांतीच्या दिवशी आपण sugad pujan केलेलं असतं. मग हा जो दुसरा दिन आहे, दिवस आहे, तो करी दिन आहे, हा अशुभ आहे. या दिवशी कोणतीही शुभ कामं सुद्धा केली जात नाहीत. तुम्हाला कोणता म्हणजे प्रवास करायचा असेल, तुम्ही यात्रेला वगैरे जाणार असाल तर या दिवशी करायचं नसतं. नवीन ओपनिंग वगैरे कशाची असेल ती सुद्धा या दिवशी करायची नसते. म्हणजे कोणतेही शुभ काम करणं या दिवशी टाळलं जातं. हा संक्रांतीच्या दिवशी केलेलं जे sugad pujan असतं तर बरेच जण काय करतात, संक्रांतीच्या रात्रीच ते जे सुगड आहेत ना ते उचलून घेतात. पण बऱ्याच ठिकाणी ते उचलले जात नाहीत, ते जसेच झाकून ठेवले ठेवले जातात. पण दुसऱ्या दिवशी कर असल्या कारणाने करीच्या दिवशी जे sugad pujan आपण केलेलं आहे तर ते सुगड जे आहे ते आपल्या नजरी पडू द्यायचे नसतात, म्हणजे त्या सुगडांकडे बघायचं नसतं, म्हणून आपण संक्रांतीच्या दिवशी ते झाकून ठेवले. आता हे किंक्रांतीच्या दिवशी उचलायचे नाही, तसेच झाकलेले राहू द्यायचे. आणि किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे यंदा किंक्रांत कधी आहे, पंधरा तारखेला, तर सोळा तारखेला जे sugad pujan आपण केलेलं आहे ते जर तुम्ही चौदा तारखेला रात्री उचललेलं नसेल तर ते तुम्हाला सोळा तारखेला उचलायचं आहे. म्हणजे सोळा तारखेला संक्रांतीची जी पूजा आहे त्याची उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. किंक्रांतीच्या दिवशी उत्तर पूजा जी आहे ती चुकूनही करायची नाहीये. त्याचबरोबर sankranti दिवशी sugad pujan झालं की त्याच दिवसापासून आपण हळद कुंकू सुद्धा करत असतो. तर किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हळद कुंकू करायचं नाहीये, बाकी तुम्ही रथसप्तमी पर्यंत कधीही हळदी कुंकू करू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे लहान मुलांना बोरन्हाण सुद्धा घातलं जातं, तर किंक्रांतीच्या दिवशी शक्यतो लहान मुलांचं बोरन्हाण करू नका. तुम्ही किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे सोळा जानेवारीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही बोरन्हाण करू शकता, पण शक्यतो पहिलं बोरन्हाण जर असेल तर ते तर चुकूनही या किंक्रांतीच्या दिवशी करू नका. किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये धिरडे बनवले जातात आणि त्यासोबत गुळवणी बनवून हा जो पदार्थ आहे तो खाल्ला जातो. धिरडे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या भागामध्ये बनवले जातात, पण आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि दूध त्याच्यामध्ये साखर टाकून किंवा गूळ टाकून त्यासोबत हे जे धिरडे आहेत ना ते खाल्ले जातात. त्यामुळे तुमच्याकडे ही जर प्रथा असेल किंक्रांतीच्या दिवशी धिरडे आणि गुळवणी बनवून खायची तर ते तुम्ही आवर्जून करू शकता. बाकी तुमच्याकडे ही प्रथा नसेल तर पण तुमची बनवण्याची इच्छा असेल तर खाण्यासाठी आपण हे बनवू शकतो. बाकी तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना विचारा की किंक्रांत आपल्याकडे कशी साजरी केली जाते, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याकडे काय गोष्टी केल्या जातात, त्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून त्या गोष्टी पालन करण्याचा प्रयत्न करा. कारण आपलं प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर एक प्रथम कर्तव्य आहे ते म्हणजे आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं. त्यामुळे मी काय सांगत आहे, अजून कोणत्या व्हिडिओजमध्ये तुम्ही काय ऐकत आहेत, गुगलवर काय वाचत आहेत तुम्ही, या गोष्टी करण्यापेक्षा पूर्वापार आपल्या घराण्यामध्ये काय गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या जाणून घ्या आणि त्यांचं पालन करण्याला प्रथम प्राधान्य द्या. याच अर्थाने तर खरं आपले जे सणवार असतात ते साजरे करायचे असतात. आपण ज्याला म्हणतो पारंपरिक, पारंपरिक, पारंपरिक म्हणजे काय की आपापल्या घराण्यानुसार कशा कशा पद्धतीने कोणते सण वार उत्सव साजरे केले जातात त्या पद्धतीने करायचं. आणि जे आपण व्हिडिओजमध्ये वगैरे ऐकतोय किंवा गुगलवर वाचतोय तर या गोष्टी नॉलेज म्हणून आपण घेऊ शकतो. बाकी आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसार आपण प्रत्येक जे सणवार आहेत ते साजरे करायचे असतात. आणि जर कोणाला की सांगणारच घरचं कोणी नसेल, बरेच जण आजकाल असं लव्ह मॅरेज वगैरे करतात, घरचं कोणी बोलत नाही, मग त्यांना कोणते सणवार कसे करायचे काय करायचे हे माहीत नसतं, तर मग त्यांनी मात्र जे आपण व्हिडिओमध्ये ऐकतोय गुगलवर वाचतोय त्यानुसार सणवार साजरे केले तरी सुद्धा चालतं. पण त्यांनी सुद्धा असं करू नये, या वर्षी वेगळ्या पद्धतीने केलं, पुढच्या वर्षी वेगळ्या पद्धतीने केलं, त्याच्या पुढच्या वर्षी जे आपण सुरुवात ज्या पद्धतीने करतोय मग त्याच पद्धतीने कायम तो जो सण आहे तो आपल्याला साजरा करायचा असतो. तर चला तर मग तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या पद्धतीने किंक्रांतीच्या दिवशी काय गोष्टी टाळायच्या, काय गोष्टी करायच्या, उत्तर पूजा, बोरन्हाण, हळदी कुंकू याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार.